स्वप्न दाखविणारे नाही तर स्वप्न साकारणारे सरकार. समाजातील प्रत्येक घटकाला सामोरे ठेवून राज्य सरकारने अनेक महत्वाकांक्षी योजना राज्यात राबवल्या. यातही महाराष्ट्र सरकारने महिला सक्षमीकरणाला केंद्रित करून महिलांसाठी अनेक योजना आणल्या आहेत. लाडकी बहीण, लेक लाडकी, मुलींना मोफत उच्च शिक्षण या योजनेमुळे महिला सक्षमीकरणाला एक नवा आयाम मिळू लागला आहे, तर विरोधकांना या योजनांची बाधा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी राहुल गांधी खटाखट योजनेच्या नावाने महिलांना फसवले, त्यामुळे त्यांना इतरांच्याही योजना तशा बोलाची कढी आणि बोलाचा भात वाटू वाटू लागला.
खटाखट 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 दबाइए और फटाफट फटाफट पैसा आएगा.
सर बोले जब सरकार बनेगी तब फॉर्म घर घर मिलेंगे. पहले से तो बांट रहे थे, अब अभी आए तो नहीं बांट रहे हैं. अब हर कोई वादा करके वादाओं से ही मुकरता है.
भैया.
सर, सरकारने अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जाहीर केलेली आहे आणि रक्षाबंधनच्या आधीच ही अ, रक्कम आमच्या खात्यावरती जमा झालेली आहे. याचा आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या बऱ्याचशा ह्याच्यामुळे आमच्या सॉल्व्ह होणार आहेत. त्याच्यामुळे सरकारचे मी इथून खूप आभारी आहोत.
या विरोधकांची झोप पंधरा ऑगस्टला उडाली, जेव्हा महाराष्ट्रातील महिलांच्या बँक खात्यात योजनेचे पैसे जमा झाले आणि महिलांनी सरकारचे आभार मानले. लाडकी बहीण हे फक्त योजनेचे नाव नाही तर आपुलकीची भावना आहे. म्हणूनच महाराष्ट्रातील हे सरकार स्वप्न दाखविणारे नाही तर स्वप्न साकारणारे सरकार आहे.